बातमी पुण्यामधून. पुणे शहरातील बावीस खासगी रुग्णालयांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली आहे. रुग्णालयांमध्ये दरपत्रक न लावणाऱ्या रुग्णालयांना पुणे महापालिकेनं ही नोटीस दिली आहे. खासगी रुग्णालयातील उपचारात दरांच्या पारदर्शकतेसाठी रुग्णालयांमध्ये दरपत्रक लावणं बंधनकारक आहे. असं असतानाही या या नियमांकडे दुर्लक्ष करणाऱ्या बावीस खासगी रुग्णालयांवरती पुणे महापालिकेनं ही कारवाई केली.
पुणे महानगरपालिकेने शहरातील जवळपास बावीस खाजगी रुग्णालयांना जे आहे ते कारणे दाखवा नोटीस जे आहे ते पाठवलेलं समजतंय आणि याचं कारण आहे की रुग्णालयांमध्ये जे आहे ते दरपत्रक लावणं बंधनकारक असतं. तर हे ब दरपत्रक जे आहे ते अनेक मोठ्या खाजगी रुग्णालयांनी लावलेलं नव्हतं. त्यामुळेच पुणे महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाने जे आहे ते आता या सगळ्यांना जे आहे त्या नोटिसा पाठवलेल्या आहेत. खाजगी रुग्णालयांतील उपचारातील दरांच्या पारदर्शकतेसाठी जे आहे ते रुग्णालयांमध्ये दरपत्रक जे आहे ते लावलं जात असतं, परंतु हे सगळे नियम जे आहेत ते पाळणं बंधनकारक असताना या सगळ्या नियमांचं पालन हे रुग्णालय जे आहेत ते करत नव्हते आणि त्यामुळेच अशा प्रकारची नोटिसा ज्या आहेत त्या पाठवलेल्या आहेत. खरं तर पुणे शहरातील मोठ्या मोठ्या उपनगरांसह इतर ठिकाणी जवळपास साडेआठशेहून अधिकची जी आहेत ती रुग्णालयं शहरामध्ये आहेत. अनेक नामांकित रुग्णालय जे आहेत ती शहरामध्ये आहेत आणि हे सगळ्यांकडून जे आहेत ते हे सगळे नियम पाळणं बंधनकारक असताना हे पाळले जात नाहीत. त्यामुळे जवळपास पुणे महानगरपालिकेने पंधरा ज्या आहेत त्या वेगवेगळ्या आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांच्या तुकड्या जारी केल्या आणि याच्या माध्यमातून जो आहे तो या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये जाऊन व्हिजिट करण्यात आले आणि त्यावेळेस हे रुग्णालय जे आहे ते पालन करत नाहीत नियमांचं हे लक्षात आलं आणि आता या सगळ्यांना कारणे दाखवा नोटिसा दिल्या आहेत. आता या नोटिसांनंतर तरी.